तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
धरण पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस असल्याने कारदगा, खडकोळ, बारवाड बंधारे पाण्याखाली. पाणी पातळीत वाढ. सीमा भागातील नद्यांना वरदान ठरलेल्या काळंबावाडी धरण पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस पडत असल्याने व गेल्या 4-5 दिवसापासून तळ कोकणात व परिसरात जोराचा पाऊस झाल्याने दूधगंगा, वेदगंगा नदीच्या पाणीपात्रात झपाट्याने वाढ झाल्याने कारदगा, खडकोळ, बारवाड बंधारे वजा पूल सोमवारी सायंकाळी पाण्याखाली गेल्याने संपूर्ण वाहतूक सेवा कोलमडून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनुचित प्रकार घडू नये म्हणून पुलावरील रस्ता बंद करण्यात आला आहे. या पावसामुळे ओढे, नाले, तलाव व विहिरी तुडुंब भरून वाहू लागले आहेत. मे महिन्याच्या उत्तरार्ध जूनच्या पहिल्या आठवड्यात पावसाला दमदार सुरुवात झाली आहे. तळ कोकणात पावसाचा जोर आणि परिसरातील संततधार पावसामुळे दूधगंगा, वेदगंगा नदीच्या पुराच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढून या भागातील पूल वजा बंधारे पाण्याखाली गेले आहेत. बारवाड कुन्नूर मार्गावरील नवीन बंधारा, कारदगा भोज मार्गावरील कारदगा बंधारा, भोजवाडी हुन्नरगी मार्गावरील खडकोळ बंधाऱ्यावरून जाणारे सर्व मार्ग बंद झाले आहेत. दुसऱ्या पर्याय रस्त्याने वाहतूक सेवा सुरू आहे. पुराच्या पाण्याची पातळी वाढत असल्याने तालुका प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा दिला आहे. पुराच्या पाण्यातील मासे पकडण्यासाठी शौकीनांची गर्दी झाली आहे. खरीप हंगामातील सोयाबीन, भुईमूग, हायब्रीड ज्वारी व कडधान्य पिकाच्या पेरणीची धांदल शिवारात उडाली आहे. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.